संजय काका.
डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील विजय होतील.
महागाई भरपूर झालेली आहे, त्यामुळं भाजप नको आहे आता माणसाला.
हो, खासदारकी लागल्या की.
मतदान करणार?
मतदान तर करायसाठी तर थांबलोय की.
बरं.
विशाल पाटील.
हा?
विशाल पाटील. काय सांगितलं, भाजप येणार म्हणून सांगितलं.
चंद्रहार पाटील नवीन चेहरा औंधा बघूया.
संजय काका.
काय काय काय?
बघायच नवीन चेहरा आता.
डबल महाराष्ट्र चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील.
आणि राज्यात भाजप आलं तर त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस नसावं.
नसावं.
सगळ्यात घाण राजकारण करणारा नेता म्हणून देवेंद्र फडणवीस.
विशाल पाटील.
विशाल पाटील.
संपूर्ण Khanapur आटपाडी विधान मतदारसंघातून संपूर्ण मतदान भाजप.
चंद्रहार पाटील. प्रस्ताव टाकला की मंजूरच झालं पाहिजे, मग ती मग ठाकरेपासून असू दे नाहीतर इकडं मोदीकडे असू दे.
नमस्कार, आज आपण आलोय Khanapur तालुक्यातील नागेवाडी या गावामध्ये. लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत, त्या नागेवाडीकरांची मतं आपण अ, आता जाणून घेतोय. अ, लोकसभा निवडणुका लागल्यात, तुम्ही काय सांगाल, बोला.
आमचे नेते सुहास भैया बाबर यांचा विजय होईल.
लोकसभा निवडणुका लागले, लोकसभेमध्ये खासदारकीचं निवडणूक आहे. संजय काका पाटील, अ, विशाल पाटील, चंद्रहार पाटील आणि महेश खराडे हे उमेदवार आहेत.
डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील विजय होतील.
बघूयात आपण आज अ, लोकसभा खासदारकीचं निवडणूक लागलेत, काय सांगाल?
अं, संजय काका.
हा?
संजय काका.
संजय काका. तुम्ही काय सांगाल?
संजय काका.
काका कशासाठी?
अं, भाजप केंद्रात पाहिजे त्यासाठी.
केंद्रात भाजप.
हां.
राज्यात नसावं फक्त.
हा?
राज्यात नसावं.
राज्यात नसावं.
केंद्रात भाजप आणि राज्यात नसावं.
राज्यात अं, देवेंद्र
राज्यात का नसावं?
नसावं.
फडणवीस.
सगळ्या शेतकऱ्यांची वाट लावली,
बर.
त्यामुळं राज्यात नसावं. मराठा आरक्षणाचं देवेंद्र फडणवीसनं नुसतं खेळवत ठेवलं मराठा समाजाला, त्यामुळं राज्यात येतच नाही आणि येऊन सुद्धा नाही.
आणि आणि राज्यात भाजप आलं तर त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस नसावं.
नसावं.
सगळ्यात अं, घाण अं, राजकारण करणारा नेता म्हणून देवेंद्र फडणवीस हे सगळ्या महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेलं कलंक आहे.
कलंक.
पण आज तरी पण अं, त्यांच्याच पक्षाला तुम्ही म्हणताय का आज?
पक्षाला नाही, आता यांचं चाललंय हुकुमशाहीसारखं. अं, म्हणजे आता वास्तविकता सगळ्या जगाला माहीत आहे की काय दंडीलशाही चालली यांची. आणि आता तसं म्हणायला गेलं तर राजकारणी असा कोणच नाही आता व्यवस्थित राहिलेला, पण केंद्रात भाजप असल्यामुळं देश आपला स्ट्रॉंग आहे, हा मजबूतीच्या दिशेने आहे.
बर.
तसं महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसनं आता अजित पवाराला गद्दार गद्दार म्हणतो ते, त्यांनी त्यालाच काखत घेऊन बसले. जेवढे भ्रष्ट आहेत ते आदल्या दिवशी भ्रष्ट म्हणायचं आणि दुसऱ्या दिवशी त्यांना आपल्या खुर्चीवर घेऊन बसायचं. मग हे राजकारण त्यांनी एकदम हे केलं. तसा भाजप जर असेल तर योगीसारखा एखादा नेता असेल तर एकवचनी असावा.
मग इथं आपल्या इथं खासदारकीच्या निवडणुकीमध्ये संजय काकांचं काम कसं कशा बऱ्यापैकी आहे का, कसं आहे?
तसं खासदाराचा असं ग्रामीण लेवलला एवढं काय कुठंच कुठल्याच ह्याच्यात एवढा हस्तक्षेप येत नाही, पण आपलं क- केंद्रातनं कामं म्हणा, ह्याच्यातनं कामं, सत्तेत जे सरकार आहे तेच आपलं काम आहे.
बर. मामा काय
बोला.
काय सांगाल, निवडणुका लागल्यात खासदार खासदारकीच्या, मग मतदान करणार का?
हो, निवडणूक लागल्या तेच की. हो, खासदारकीच लागल्या की. मतदान तर करायसाठी तर थांबलोय की.
बर, मग काय काय वाटतं काय?
काय वाटतं म्हणजे आमचं भावी सरपंच हनुमा तात्या, अं, आताचं सरपंच हे सांगेल त्यांची पार्टी आमची आहे.
बर. हां. हां. बर, काय सांगितलं की नाही आतापर्यंत?
हां, काय सांगितलं, भाजप येणार म्हणून सांगितलं.
बघूया आपण नागेवाडीकरांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया. काय सांगाल निवडणुकीत?
काय विशाल पाटील, काँग्रेस.
हां, विशाल पाटील.
काँग्रेस. विशाल पाटील.
अं, विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील महाविकास आघाडीतून अजून तिकीट फायनल नाही. समजा महाविकास आघाडीत तिकिटाचं इकडे इकडे झालं तर?
काय कुणाबद्दल तरी महाविकास आघाडीचं काम करायचं, भाजप तेवढं काम नाही करायचं.
महाविकास आघाडी. भाजप का नको आहे?
भाजप नको. भाजप काय आता काय केलंय काय दहा वर्ष? त्या दहा वर्ष खासदार आहेच की भाजपचा.
बरं.
काय विकास काय केलाय असं?
कुठली कुठली विकास कामं झाली नाही असं वाटतंय तरी?
काय झालंय कुठली तर सांगायला पाहिजे ना त्यांनी.
आता मस्त लोकांच्यात प्रतिक्रिया येते तर रस्ते आहेत, केंद्रातनं पाण्यासाठी निधी आणलाय.
कुठं आणलाय? पण इथं आम्हाला तर बसला नाही इथं.
हा?
इथं तर आम्हाला काय बसला नाही निधी.
अच्छा. तुम्ही काय
विशाल दादा पाटील,
विचार
काँग्रेस.
अं, म्हणजे तिकिटाचं फायनल नाही अजून तरी
नाही, शंभर टक्के त्यांची तिकीट फायनल आहे.
नाही ना.
अपक्ष असलं तरी काय विशाल दादा.
तुम्ही
विशाल पाटील.
विशाल पाटील.
बरं.
बरं, म्हणजे साधारण काय वाटतंय म्हणजे परिस्थिती तुमच्या विशाल पाटील?
आता विशाल पाटील होणार खासदार.
हां,
महागाईचा विषय
विशाल पाटील आता खासदार होणार. गेले वंचितनं मतं खाल्ल्यामुळं तीन लाख मतं वंचितला मिळली, त्यामुळं रिवायझेशन झाल्यामुळं संजय काकांच्या मिळालो.
महागाईबद्दल काय?
महागाई भरपूर झालेली आहे, त्यामुळं भाजप नको आहे आता माणसाला, नको आहे.
बरं, भाजप नको आहे.
भाजप सोडून कोण पण चालतंय.
भाजप सोडून नको, भाजप सोडून कोण पण चालते.
हम्म?
आणि खासदारांनी एक सुद्धा काम केलं नाही आता आपल्या जिल्ह्यात.
सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे मराठा आरक्षण.
कुठलं काम केलं? ड्रायपोर्टचं काम नाही, विमानतळ नाही, रस्ता हायवे ते काय फक्त एका मतदारसंघापुरतं नाही, ते ते सगळ्या मतदारसंघात हायवे जाते. ते काय एका मतदारसंघापुरता केलाय, माहुलीत नेलाय, म्हैसाळमध्ये बंद केलाय असा पण विषय नाही. ते बाकी इथनं पुण्यात येतो ते कर्नाटकात बेंगलोरपर्यंत जातो.
म्हैसाळ योजना असेल किंवा टेंभूसाठी केंद्रानं निधी पण दिलाय अशी चर्चा चालू आहे.
नाही नाही नाही, काय सुद्धा स्थानिक आमदारांनी केले काम आहे. इथं केलेलं काम भावनीच केलं सगळं काम. केंद्रात काही संबंधच नाही ना.
नाही.
ही कामं सगळी विधानसभेतली आहे ती आणि आमदारांची कामं आहेत स्थानिक. आता ट्रायपोर्टचा एक विषय होता मोठा, तो तर काही केलाच नाही, तो झाला पण नाही. विमानतळाचा विषय आहे तो पण काही मार्गी लागला नाही.
बर.
आणि ही स्थानिक आमदारांची कामं आहे ती त्या कामावर तुम्ही श्रेय घेऊ नका ना. ही कामं आहे ती सगळी स्थानिक आमदारांची आहेत. आता आमदार अं, आता बाबर साहेबांनी केली आमच्या कामं, शंभर टक्के सगळ्या मतदारसंघात पाणी पोहोचवलं. त्याचा आणि खासदाराचा काही संबंध येतच नाही ना त्या गोष्टीवर.
आता अनिल भाऊंच्या माध्यमातून कामं झाली म्हणताय, तर आता अं, महायुतीच्या माध्यमातून अनिल भाऊंच्या पार्टीची जे संजय काकाच येत आहेत ना?
जरी येत असलं तर मराठा आरक्षणाचा विषय आहे सगळ्यात मोठा.
अच्छा,
मराठा आरक्षणाला विरोध कोणी केला, काय झालं जरांगे पाटलांचा आता काय झाला विषय, एस आय टी नेमली, त्याचा शंभर टक्के विरोध राहणारच आहे ना मराठा समाजाचा.
बरं. बघूया आपण अं, प्रतिक्रिया बऱ्याच संतप्त आणि वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळतात. पण इकडं अं, थोडं जाणून घेऊया. मग काय काय सांगाल, लोकसभा निवडणुका लागली?
काय आता भाजप सरकारच येणार का सत्तेवर? काय त्यात अडचण काय नाही, अडचण काय आहे काय नाही.
हा भाजप.
भाजप सरकार.
मामा, तुम्ही काय सांगाल?
भाजपच येणार.
हा?
भाजपच.
भाजप येणार?
हा.
म्हणजे तुमच्या ह्या म- नागेवाडी गटातनं या भागातून तुमचं लीड कोण गेले?
हं? भाजपच येणार, कारण अनिल भाऊच आमच्या ह्याच्यात आहे, त्याच्यामुळं ती हा.
हा
अनिल भाऊ अनिल बाबरच्या ह्यानं संपूर्ण Khanapur आटपाडी विधान मतदारसंघातून संपूर्ण मतदान भाजपला जाणार.
हा
कारण अनिल बाबराचं काम इथं चांगलं.
हम्म. हा
अनिल भाऊंचं काम इथं चांगलं आहे आणि त्या कामाला मतदान देणार आहेत माणसं.
बरोबर. बघूया. नाही, बोला, तुम्ही बोला, काय सांगाल तुम्ही?
कसं आमचा आघाडी धर्मच की सुहासभाई अमोलदादा जे आदेश देतील तेच पाळायला लागणार आम्हाला.
बरोबर. अच्छा.
हां.
हा, म्हणजे समजा जर संजय काकांचं म्हटलं, आता अ, महाविकास आघाडीच्या <clears throat> महायुतीच्या माध्यमातून संजय काकाच उमेदवार अ, राहतात ना?
हो हो.
काय मतदान काय कसं मतदान होईल वाटतं?
नाही, इकडे काय गारठीतनं आदेश येईल तेच पूर्ण. नव्वद टक्के मतदान आम्हाला म्हणजे
का?
संजय काकावर मतदान होणार नाही.
भाऊंच्या घराण्यावर राहतं. नव्वद टक्के.
अच्छा, मग अ, मग काही लोकांचं आता मत येते की विशाल पाटील का ते राहते.
ते ते काय सांगू शकत नाही, पण हां, पण जे सुहासभाईंचा अमोलदादा आदेश येईल तेच आम्हाला पाळायला लागणार.
अच्छा. हां. बघूया आपण अं, नागेवाडीमध्ये संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहेत.
काही जणांचं मत येते की अं, संजय काका, काही जणांचं मत येते विशाल पाटील आणि विकास कामं इकडं झालीत असं बऱ्या बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. तरी मामा काय सांगाल तुम्ही लोकसभा? हा, मतदान करा मुंबई.
मी मुंबईत राहतो.
तुम्ही कुठलं मामा? काय सांगाल
काय?
लोकसभा? मामा काय सांगाल खासदारकीला?
आम्ही आम्ही तिथलं आम्ही इथलं नाही.
हा, तिथं राहा. प्रतिक्रिया तर संमिश्र येत आहेत. आपण अं, बघूयात पुढं नागेवाडीकरांचा कल नेमका कोणाकडे आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आपल्याला. मामा काय सांगाल, लोकसभा निवडणुका लागली?
विशाल पाटील.
हा, विशाल पाटील.
विशाल पाटील. भाजपचं काय कामकाज बरोबर नाही.
बर, काय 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 अडचण?
बघायचं नवीन चेहरा आता,
बर,
ती काय करते ते बघायचं काँग्रेसवाले. या की दुसऱ्याचा.
नाही, आता सांगितलं की तुम्ही, आता बाद झाले की.
काय सांगाल तुम्ही? तुम्ही बोला की तुम्हाला नुसते मतदार आहे म्हणले.
काय विशाल पाटीलच आहे का?
विशाल पाटील. मामा तुम्ही काय सांगाल?
आमचं अनिल बाबर.
अनिल बाबर.
हं?
म्हणजे ते अनिल बाबर
शिवसेना शिवसेना शिवसेना.
शिवसेना. मग आता मतदान इथं कुणाला होणार तुमचं?
आमचं होणार शिंदे सरकार.
म्हणजे सरकार. काय सांगाल?
नमस्कार.
हा,
बा चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील.
भाजप पाहिजे, पण संजय काकांनी काही काम केलेलं नाही आहे बऱ्यापैकी.
बर,
चंद्रहार पाटील नवीन चेहरा औंधा, बघूया काय होतं.
मग तिकिटाचं फायनल म्हणजे अजून झालेलं नाही, मग काय वाटतंय तुम्हाला?
आता बघूया, तिकीट फायनल झाल्यानंतरच काय होईल ते.
म्हणजे चंद्रहार पाटलाला तिकीट मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
हो, शंभर टक्के मिळायला.
हा, तुम्ही काय सांगाल?
हो. विशाल पाटील.
विशाल पाटील. संमिश्र प्रतिक्रिया अं, ऐकतो आपण, बघूया. अं, काय सांगाल खासदारकीचं काय?
काय म्हणता तुम्ही?
खासदार का खासदारकीला आता संजय काका उभा आहेत आणि विशाल पाटील आणि चंद्रहार पाटलांची पण उमेदवारीची सुरुवात चालू आहे.
हं. हं.
काय वाटतं तुम्हाला?
नाही, मतदान आहे त्यामुळे मतदान करायचं आहे की.
मतदान
हं.
ती पण जिल्ह्यातलं आहे, हे पण घ्या मला.
हा?
असं आहे
हॅलो.
तरी काय वाटतं यावं काय?
नाही येणार की, मतदान करणार त्याचा कुठे विषय. आणा तुझं तोंड पण ठेव रे.
बघूया प्रतिक्रिया. जा अ? बोला, काय काय सांगाल?
विशाल काका, विशाल पाटील.
हा? विशाल पाटील. संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला अं, ऐकायला मिळत आहेत. इथं पण आपण बघूया साधारण. मग काय सांगितले, बोललाय तुम्ही.
कशावर?
खासदारकीच्या निवडणुका लागल्या.
चंद्रा
लोकसभा लोकसभा निवडणुका लागल्यात, कोणाला मत म्हणजे इथं काय होईल वाटतं?
चंद्रा पाटील.
चंद्रहार पाटील. चंद्रहार पाटलांचं तिकिटाचा फायनल नाही, तुम्हाला काय वाटतं तिकीट मिळेल का नाही?
मिळणार की, मिळणार की.
हां, गॅरंटेड.
हो, अगदी नक्की.
चंद्रहार पाटील कशासाठी म्हणजे कारण
वेगळं काहीतरी पाहिजे.
एक नवीन चेहरा म्हणून
पंचवार्षिकला तीस तीस म्हणलं तर, प्रत्येक पंचवार्षिकला तीस तीस म्हणलं तर
हा नको,
चंद्रा.
नवीन चेहरा म्हणून चंद्रहार पाटलांनाही अं, उमेदवारी मिळावी.
त्यांचं काम पण चालू आहे, काम चांगलं आहे त्यांचं क्रीडा संकुलचं. होय, लोकप्रिय आहे ते, ते महत्वाचं आहे.
सर्वसामान्यांची कामं करतील असं वाटतंय.
का- काम करते भाऊच्या सारखं अनिल भाऊ सारखं.
हं? बऱ्यापैकी इथं अं, पाहायला मिळतं आपलं चंद्रहार पाटलांचंही इथं नाव बऱ्यापैकी घेतलं जातं. अं, पाहूयात आता पुढं प्रतिक्रिया आहेत सर्वसामान्यांच्या. आहेत का कोणी इथं? लोकसभा निवडणूक
लोकसभा निवडणूक काय अं, त्यांच्या बाजून जाणार, भाजपच्या, दुसरं कुठे जाणार?
हा
भाजपच्या बाजूनच जाणार आहे म्हणजे.
भाजप.
हां, कारण केलंय तिने तसं म्हटलं तर कडं जाणार आहे.
बरं, बरं.
हम्म.
नाही, आत नाही. बघूया इकडं प्रतिक्रिया काय लोकांच्या अं, येते. बोला की तुम्ही, काय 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 ते बोलणार तर आहेत. काय सांगाल, लोकसभा निवडणुका लागली,
डबल महाराष्ट्र चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील तिकिटाचं कन्फर्म अजून झालेलं नाही, पण तुम्हाला काय वाटतं मिळेल
होईल की पुढं, मागं पुढं.
तिकीट मिळणार?
शंभर टक्के.
लोकसभा निवडणुकीचा अं, कल आपण इकडे नागेवाडीकरांचं जाणून घेतोय. काय सांगाल लोकसभा निवडणूक खासदार केला?
एक मिनिट सांग. ए, या की, या की.
बोला की, नाही, तुम्ही बोला.
काय
हा, तेच महत्वाचं आहे ना लोकांना. या. काय सांगाल, लोकसभा निवडणुका लागलीत, काय होईल इथे?
हा, चंद्रा दादा, चंद्रा दादा
हा, चंद्रदादा तिकीट मिळेल?
शंभर टक्के मिळणार, मिळणार की.
हा, चंद्रदादा का म्हणजे काय वाटतं पुढे चंद्रदादांच्याबद्दल?
बदल पाहिजे. काकांनी काय केलं दहा वर्षात?
बर, कामं झाली.
का म्हणा नाही वडील कधीतरी भेट दे बाबा.
बर,
भेट दिली तर नुसती सरपंच आणि उपसरपंचापुरती मर्यादित नसते, समाजात गेलं पाहिजे, गोरगरिबापाशी पोचलं पाहिजे ना.
हां, बर,
त्याच खंत आहे, बाकी काय नाही. अजून काय
बस, बाकी तेच म्हटलं. मग चंद्रहार पाटला अजून काय वाटतं म्हणजे
काय ना, बदल पाहिजे यासाठी फक्त युवा नेतृत्व आहे.
युवा?
आणि ते कसं त्यांचं गावोगावी जास्त हे आहे ना, वचक आहे.
हम्म. बर.
त्यांची बोलण्याची शैली जरा रगील आहे. कुठल्या जर निर्णय जर घ्यायचा म्हटलं तर ठाम निर्णय घेते.
बर.
तर विट्यातलं तुम्हाला प्रकरण माहीतच असेल दादांचं.
कामं हम्म, कामं वगैरे.
कामं प्रस्ताव टाकला की मंजूरच झालं पाहिजे. मग ती मग ठाकरेपासून असू दे, नाहीतर इकडं मोदीकडे असू दे, दादा पाहिजे ते आपल्याला.
यासाठी पाहिजे का?